Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. झी मराठीवरील लोकप्रिय विनोदी कार्यक्रम चला हवा येऊ द्या बाबत एक महत्त्वाची अपडेट हाती आली आहे. तब्बल दहा वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केल्यानंतर गेल्या वर्षी काही कारणांमुळे हा कार्यक्रम बंद करण्यात आला होता. त्यामुळे त्यांचे चाहते नाराज झाले होते. मात्र आता पुन्हा एकदा या कार्यक्रमाचे पुनरागमन होणार असल्याची बातमी आहे. झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर करत चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वाची अधिकृत घोषणा केली आहे. हा कार्यक्रम ऑगस्ट दोन हजार चौदा पासून मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सातत्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत राहिला. दिग्दर्शक आणि सूत्रसंचालक डॉक्टर निलेश साबळे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पुढे नेण्यात आला होता. त्यासोबत भाऊ कदम, सागर करांडे, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे, श्रेया बुगडे, विनीत भोंडे, तुषार देवल, अंकुर वाढवे आणि इतर अनेक कलाकारांनी आपल्या अफलातून अभिनयाने संपूर्ण महाराष्ट्राचं मनोरंजन केलं. Hera Pheri थ्री मधून अभिनेते परेश रावल यांनी अचानक बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि हा चर्चेचा विषय ठरला. पुढे परेश रावल यांच्या निर्णयामुळे मोठा वादही निर्माण झालेला. अभिनेत्यांच्या या निर्णयानं निर्माते आणि कलाकारांसह अनेकांना धक्का बसला. या चित्रपटातून बाहेर पडल्यानंतर अक्षय कुमारांची कंपनी केप ऑफ गुड सिनेमानं परेश रावल यांच्या विरुद्ध पंचवीस कोटींचा दावा दाखल केला. त्यामुळे मात्र या प्रकरणाला कायदेशीर वळण मिळालं. त्यानंतर बरंच काही घडलं. चाहत्यांनी परेश रावल यांनी मनधरणी केली. त्यासोबत हेराफेरीमधल्या सहकलाकारांशी परेश रावल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. परेश रावल आपल्या निर्णयावर ठाम होते. आपण अशातच आता अक्षय कुमार आणि परेश रावल यांच्यातील वाद मिटला असून दोघांमध्ये समेट झाला आहे. तसेच हेराफेरी थ्री बद्दल बोलताना आता सर्व काही ठीक होईल अशी हिंट खुद खिलाडी कुमार अक्षय कुमारनं दिली आहे. अभिनेत्री काजोल हिने आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केलं आहे. काजल तिच्या हटके स्टाईलने प्रत्येक वेळी ती इतरांपेक्षा खूप वेगळी आहे ही गोष्ट सिद्ध करते. अभिनेत्री काजोल हिने आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केलं आहे. अभिनेत्री पूर्वीप्रमाणे मोठ्या पडद्यावर सक्रिय नसली तरी कायम कोणत्या न कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. अभिनेत्री काजोल हिने सोशल मीडिया इंस्टाग्राम काही फोटो पोस्ट केले आहेत. तिचा स्टायलिश आणि ग्रेसफुल लुक केवळ साडी प्रेमीमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. तर लोकांना तिचा लुक खूप आवडला. काजलने काळ्या रंगाची सॅटिन साडी परिधान केली होती, ज्याच्यावर हिरव्या रंगाची फुलं आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी ठरलेला चित्रपट म्हणजे नागराज मंजुळे यांचा सैराट. दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट केवळ एक प्रेमकथा नाही, तर ती एका खोल सामाजिक व्यवस्थेवर भाष्य करणारी कलाकृती आहे. ग्रामीण भागातील परश्या आणि आर्चीची लव्ह स्टोरी आजही महाराष्ट्रात चर्चेचा विषय असते. या सिनेमातील मुख्य पात्राविषयी गाजलेली महत्वाची पात्र म्हणजे सैराटमधील लंगड्या आणि बांगड्यावाल्या भाभींचा सल्ल्या ही होती. दरम्यान आता बांगड्यावाल्या भाभींचा सल्ल्या म्हणजे अभिनेता अरबाज शेख याच्या वैयक्तिक आयुष्याबाबतची एक बातमी चर्चेत आहे. अभिनेता अरबाज शेख लवकरच त्याच्या गर्लफ्रेंड सोबत लग्न करणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. अरबाजने यापूर्वी त्याच्या गर्लफ्रेंड सोबत फोटोशूट केला होता. हे फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. ये रिश्ता क्या कहलाता है या लोकप्रिय मालिकेत अक्षराची भूमिका साकारून अभिनेत्री हिना खान घराघरात पोहोचलेली. सध्या ती तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. हिनाने नुकतंच बॉयफ्रेंड रॉकी जयस्वालशी लग्न केलंय. अभिनेत्री हिना खानने चार जून रोजी बॉयफ्रेंड रॉकी जयस्वालशी लग्न करत सर्वांना धक्का दिलाय. कॅन्सरवर मात केल्यानंतर तिने लगेचच बॉयफ्रेंड रॉकीशी लग्न केलं. सह्याद्री Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.